हॅलो सगळ्यांना, हे बघा आम्ही आज आलेलो आहे शेतात ऊसाला चक्कर मारायला. तर ऊस थोडा पिवळा पडलाय बघा, माझ्या पाठीमागं दिसतोय ना सगळा ऊस आमचाच आहे. आणि समोर दाखवते मी तुम्हाला, ऊस पडलाय पावसाने. हे बघा थोडं पाणी कमी पडले, पाऊस व्हायला पाहिजे पण पाऊस काय झाला नाही अजून. पाणी कधी दिलं होतं अण्णा? मग एवढं असं वाळल्यासारखं कसं काय झालं ऊस?
ते काय आज शिरून बघ ना, ओले आहे ते.
हा दिसते पण लईच असं वाळल्यासारखं. किती कांडी बांधलेत?
आता ते रान कसं आहे, रान कसं आहे?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 12 कांडी झाले ऊस.
हा, 12-13 कांडे आहे ना.
मग इकडं कसं काय पडला एवढा ऊस?
ते वारीच्या जवळ होती सगळं.
एवढा उन्नी बिन्नी नाही लागलेला ना?
पाऊस झाला ना, मला काय उन्ही काय दिसत नाही हो.
ओ आहे का उन्नी?
मला तर उन्ही दिसली नाहीये, उकरून बघावं लागेल.
मला तर काय अजून आढळत नाही अजून.
लईच ऊस पडलाय बघा, किती ऊस पडलाय आमचा.
पडलं ना तिकडे ह्याच खोलीत पडलंय, तिकडे खाली, तिकडे नाही, तिकडे खाली नाही पडलेला, इकडे पडला. ते काय ओले पण 2-3 दिवस झाले पाणी
वला भरपूर आहे.
उन्हीला पाणी देत राहिले ना, उन्ही काय नाही करीत.
इकडचा हिरवा आहे चांगला ऊस, हा हिरवा आहे चांगला.
हा सरळ हो, उलट हेरांचं मला भ्याव होतं, तर काय त्या वारीने पडलं नाही, तो फुटलाही पण तो शेंड पाणी दिलं ना.
आणि हे पडलंय सगळं इथं. हे तोडीवाले येत नाही ना लवकर, मग असं तोडायला पडलेला ऊस असलं. उंच वाढल्यामुळे पडलाय का?
वाढलं होतं ना इकडे, मदगे जरा आली वीज पकड राहत पाऊस वाळा घालायचा मला ते उद्योग आहे.
या मग ऊस खायला आहे बघा, ऊस मोडून घेतलाय मी, पहिलाच ऊस आहे. आणि आता जानेवारी फेब्रुवारी तोडायचे का अण्णा?
हा,
फेब्रुवारी का जानेवारीत?
आता त्यांच्या याच्यावर आहे आता कारखान्याच्या.
बघा सार्थकने पण एक ऊस घेतलाय. आणि आता आम्ही घरी गेला निवांत ऊस खाणार, टेस्ट करणार किती गोड आहे ऊस ते. आणि कोणतं बियाणं कोणत्या जातीचं आहे ते काय मला माहीत नाही, आणि अण्णाला पण सांगता नाही आलं, त्यामुळे जाऊ दे आता काय. चला मग आज आम्ही गेलो होतो नगरला, आमच्या नंदेच्या घरी, त्यांच्या मुलीचा चौथभरणीचा कार्यक्रम होता. त्यामुळं आज काय व्हिडिओ रील्स काढायला काहीच वेळ भेटला नाही. पण येताना आमची शेती नाही का रस्त्यावरच होती, त्याच्यामुळं मग म्हणलं चला ऊसाला पण चक्कर मारू.
शेंड जळाल्यात.
हा,
आणि आपण पाठीमागं मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी इथं नारळ लावला आहे, तर तो नारळ पण बघून जाऊ म्हणलं.
काय ते काय नाही.
नारळाला पाणी सोडत नाही का? शेंड जळाले.
अरे आता कालचं पाणी पाणी सोडले, पहिले नव्हतं पाणी येत.
नाही नाही, पाणी भेटत नाही ना, ओलं नाही इथं.
पाणी सोडले मी तुला, पाटाने पाणी आले.
हे बघा ऊस मस्त झालाय, अगदी भरपूर उंच वाढलाय.
खाल्लं का पाटाने पाणी सोडले.
आलं नाही.
मग आळ भरलं तुम्ही.
कोणता हे होय अण्णा, कोणत्या जातीचा ऊस आहे आपला?
अरे इथून पाणी आलं होतं, इथं पाणी
हे बघा किती गवत झालंय, भीती वाटते इथं पाय ठेवायची.
आळ भरलं होतं.
बापरे,
सकाळी सगळं भर भर दिले वर. इकडे कोरडं उन्हाने होणार आहे.
पाणी नाही का येत अण्णा?
हे काय पाटाने आणले पाणी.
हे बघा नारळ आपला कसं झालं, पानं जळालं तेवढा काय फ्रेश नाही.
नाही नाही, पहिलं पाणी नव्हतं, आता काल पाणी पाटण दिलं मी आणि तिकडून इकडून पाणी आणले.
आला का तू?
हा.
हे बघा ऊस, बाकीचा इकडचा हिरवा आहे चांगला आहे ना.
त्यांचं जरा माग असल्यामुळे हे
त्याला पाणी नाही वाटते.
येतोय पण.
चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला आम्हाला तुम्हाला आमचा ऊस ते कमेंट करून सांगा मला.
हे काय खातो खूप मला गोष्ट लय.
चला तर मग बाय बाय.
आलाय पण इकडे जळालंय की.